भगिनी, सर्व कार्यकर्ते मंडळी, सर्व संयोजक मंडळी, सर्व आयोजक मंडळी, सर्व सर्वांचे नाव मला श्रोत नाही तरी सर्वांच्या चरणी नतमस्तक होती. या ठिकाणी आपल्या गावाचं जे असणारं खरोखर अधिष्ठान आहे, श्रद्धास्थान आहे, ते गोदड महाराज यांची काल यात्रा होती आहे की नाही महाराज? हा, त्या यात्रेनिमित्त या ठिकाणी गोड असं खरोखर गोड असं यांचाही गोदड महाराजांचाही सप्ताह असतो, पाहतो आम्ही मोबाईलवरती. आणि या ठिकाणी तिथल्या मंदिराचे असणारे खरोखर आदरणीय शिंदे महाराज हे सुद्धा उपस्थित राहिलेले आहेत. आदरणीय सर्व या ठिकाणी सिस्टीमवाले दादा, तुम्ही सुद्धा गोड असा आवाज द्या, म्हणजे तुमचंही चांगले लांबून नाव जाईन, आम्ही कौतुक करू तुमचं. गोड असा दिलाय तुम्ही आवाज, हा अगोदर नव्हता दिला पण आता दिलाय, हा चांगला असा आवाज द्या, तुम्हाला पण कोटी कोटी धन्यवाद. अशा पद्धती पद्धतीने मनपूर्वक सर्वांचे आभार. आता कसं गोड बोललं पाहिजे माणसाने, आहे की नाही? माऊली ज्ञानोबारायांच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर साच
साताने मावा.
असाच आणि मवाळ मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ओ सत्य बोला आणि मवाळकीच बोला आणि गोड बोला. हा महाराज, या तोंडाने गोड बी बोलायचं आणि वाईट बी बोलायचं. मग गोड बोललं तर कुठे बिघडलं? गोडच बोला ना. माऊली म्हणतात साच आणि मवाळ मितिले म्हणजे थोडं बोला, साच आणि मवाळ मितिले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतासारखे शब्द बोललं पाहिजे. पण काही काही माणसाला लय टोचून बोलायची सवय असते. ताई साहेब काय सांगू, बोलता बोलता काही बोलते. हा, आम्ही कीर्तनाला जरी निघालो तरी म्हणतात आज कुठे आहे तुमचा धंदा? हा काय बोलतात महाराज. हा मग आता धंदा तर आहेच बाबा, दिनरजनी हातची धंदा गोविंदाचे पवाडे. हो अशा पद्धतीने या ठिकाणी महाराज खरोखर गोड असं नियोजन केलं सर्व कार्यकर्ते मंडळी, आदरणीय आमचे महादेव खंदारे साहेब, आदरणीय आमचे शरद मेहत्रे साहेब उपस्थित, त्यांचे जोडीदार, त्यांचे सहकारी, सर्व आयोजक मंडळी, सर्वांचे नाव श्रुत नाही. या ठिकाणी या गावचं भूषण परम आदरणीय या ठिकाणी नामदेव देवा राऊत यांचे अशा पद्धतीचं इथं फार मोठं श्रेय असतं. आणि खरोखर सर्व माझ्या भाविकांच्या चरणी नतमस्तक होते आणि कीर्तनाला मी सुरुवात करते. विठ्ठला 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 विठ्ठला. हा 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 म्हणून या ठिकाणी महाराज सांगतात, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेणे विना जीवा सुखानो हे. तुकोबाराय सांगतात प्रत्येक माणसाचं ध्येय आहे परमार्थ करणं. हा, माणसाची इति कर्तव्यता यथार्थता कशामध्ये आहे? ईश्वर प्राप्तीमध्ये आहे, भगवत दर्शनामध्ये आहे. तुम्ही म्हणाल तुम्हाला काय तेवढंच सांगायचे, उठरे चिंदाल तेवढा धंदा. आमच्या वडी तुम्हाला काम आहेत का? सगळी काम आम्हाला करावं लागतात. हा, प्रपंच बघावं लागतो, घेणं देणं बघावं लागतं, आहे नाही बघावं लागतं, पोरं सोरं बघावं लागतात, शिक्षण पाण्याचं बघावं लागतं, शेतीबाडी बघावं लागती, व्यवहार पाणी बघावं लागतं. महाराज तुम्हाला काय एकच काम आहे, उठायचं आणि चलायचं रामकृष्ण हरी. हा, काही काय बायका म्हणत असतात पप्प्याच्या बापाला, पप्प्याचा बाप काय काय सांभाळू, तुझे माईबाप सांभाळू का तुझे गुरं सांभाळू का तुझे ढोरं सांभाळू का तुझी शेती सांभाळू का तुझं घर सांभाळू का तुझं दार सांभाळू? पप्प्याचा बाप म्हणतो, अगं पप्प्याची मम्मी काहीच नको सांभाळ, फक्त तुझं तोंड सांभाळ. हा, म्हणून महाराज सांगता, साच आणि मवाळ मितल्यानी रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. बोलताना चांगलं बोला आणि गोड बोला, काही संग येत नाही. कोरोनाच्या कालावधीमध्ये किती माणसं गेले, काय संग घेऊन गेलो, पैशाच्या गादीवर मेले माणसं. हो, अवघड झालं. आता मध्ये युद्ध झालं, किती अवघड झालं, भारत पाकिस्तान कठीण झालं ते. अ आमची तिकडे तीर्थयात्रा जाणार होती, स्थगित केली आणि काही दिवसानं गेलो आम्ही नंतर. अशा पद्धतीने या ठिकाणी काही संग येत नाही बाबा. अ म्हणून महाराज सांगतात, आहे तोपर्यंत चांगलं बोला, चांगलं वागा. का बातोमी बात बातोमी लाभ बातोमी शक्कर. गोड बोललं तर लोक तुमचे पाय धुवून पेतात. आता आमचे तर पेतात बाबा, हा पाय धुवून पेतात आणि वरून पाचशे हजार रुपयाची दक्षिणा बी देतात. किती लोक प्रेम देतात, आणखी काय द्यायचं? आणि आमच्यात काय आहे? ही माझ्या संत सावता बाबांची भगवंताची कृपा आहे. त्याचं नाव आपण रात्रंदिवस घेतो म्हणून लोक आपली पूजा करतात. नाही तर लोक वेडेत का पूजा करायला? हा नाही. शंभर वर्षाचा वयस्कर माणूस जरी असला तरी आम्ही कीर्तनाला गावोगावी महाराष्ट्रभर महाराष्ट्राबाहेर जातो, तरी त्या ठिकाणी गेल्यानंतर शंभर वर्षाचं, नव्वद वर्षाचं, ऐंशी वर्षाचे बाबा मावशी आमच्या पायाला वागतात. हो का? त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं नाव घेतल्यामुळे, मुखामध्ये घेतल्यामुळे एवढी ताकद त्या नावामध्ये आहे मायबाप, आमच्यामध्ये नाही. आम्ही तर लहानच आहेत. नातरी बालक बोबडा बोले, घावा कुडावी चुका पाऊले, ते चोज करुणी माऊले रिगे बी. महाराज सांगतात आम्ही तर छोटे बालक आहोत, पण परमात्म्या हा आहे ना तू जगाचा बाप, पिता मत्स्य जगतो माता धाता पिता महा वेद्यम पवित्र ओंकार वृक्षाम यजुरे वच गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरण श्रुत प्रभुकृलय स्थानम निधानम बीजमव्यम जो मजो अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण या लागी शरण्य गत शरण्य मीची एकू. त्या परमात्म्याचे चरण धरल्यामुळे, त्या परमात्म्याचं नाव घेतल्यामुळे ते लोक, एवढ्या वयाची लोक सुद्धा आपल्या चरणाला वागतात. ही ताकद फक्त देवाच्या नावाची आहे. विठ्ठला विठ्ठला वा वा, उशीर झालाय म्हणून पळायचं दादा. विठ्ठला विठ्ठला.